हातात स्त्रियांनी काळा धागा बांधावा आणि पुरुषांच्या उजव्या हातात काळा धागा बांधावा. आता आपण पाहूयात लहान मुलांना काळा धागा कसा बांधावा. पायात वाईट शक्तींपासून संरक्षणासाठी साधारणतः मुलींना आणि लहान मुलांना घोट्याला काळा धागा बांधला जातो. तिसरं, कंबर किंवा मानेला. काही लोक धार्मिक श्रद्धेनुसार कंबरेला किंवा गळ्यात काळा धागा बांधतात. कमरेला.